नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. जगभरात ईस्टर अगदी उत्साहात साजरा होत असताना Srilanka मात्र ईस्टरच्या दिवशी हादरल्याचं पाहायला मिळत आहे. Srilanka कोलंबोत साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत. कोलंबोमध्ये चर्चवर हल्ला करण्यात आलाय आणि या बॉम्बस्फोटात 25 जणांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवली जाते. हल्ल्यात 450 जण जखमी झाल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. ISIच्या इशाऱ्यावर हल्ला झाल्याची माहिती मिळते. कोलंबोतल्या बॉम्बस्फोटामध्ये 80 जण जखमी झाल्याची भीती आहे. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कोलंबोमध्ये साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत. श्रीलंकेमध्ये साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत. यामध्ये कोलंबो, बट्टीकोलंबा, नेंगोंबा या ठिकाणाचा समावेश आहे. तर हॉटेल शांग्रीला आणि किंग्सबरीमध्ये सुद्धा स्फोट झालेले आहेत. हे 2 पंचतारांकित हॉटेल आहेत आणि 3 चर्चमध्ये स्फोट झालाय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, काय अधिक माहिती या संदर्भात? आता सध्या परिस्थिती तिथं नेमकी काय, कोणी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे का, काय माहिती मिळते?
नाही, ज्या पद्धतीने माहिती मिळते, खास करून ज्या पद्धतीने बॉम्बस्फोट झालेले आहेत श्रीलंकेमध्ये, जवळपास 8 पेक्षा जास्त बॉम्बस्फोट झाल्याची माहिती मिळते. यावरती भारतीय उच्च जे आहे, खास करून विदेशी मंत्रालयाच्या अंतर्गत येणारं, परराष्ट्र मंत्रालयाच्या अंतर्गत येणारं, ते विशेष लक्ष ठेवून आहे. जवळपास 450 पेक्षा जास्त लोक हे जखमी असल्याची माहिती मिळते. त्यांना 2 रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्या पद्धतीने माहिती हातात आलेली आहे की याच्यामध्ये कुठल्याही आत्मघाती पथकाचा समावेश नाही आहे, पण मोटरसायकलद्वारे बॉम्ब आणल्या गेल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. आणि सोबतच या संपूर्ण हल्ल्यामागे प्रयत्न होता की ते परदेशी नागरिक असतात त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न कुठेतरी दहशतवाद्यांचा होता आणि त्यासाठी 8 जागेंची निवड करण्यात आली होती. त्या 8 जागेपैकी 2 जागा ज्या होत्या त्या चर्च होत्या आणि इतर जागांमध्ये काही पंचतारांकित हॉटेल अशा जवळपास 8 जागांवरती बॉम्बस्फोट झालेले आहे. अजूनही कोणी जबाबदारी घेतली नाही आहे. या संदर्भात माहिती मिळते की इसीच्या वतीनं या इसिस आणि ISIच्या मदतीनं खास करून या बॉम्बस्फोट घडवण्यात आलेल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. श्रीलंकन गव्हर्नमेंट लवकरच या संदर्भात औपचारिक पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भारतीय मंत्रालयाच्या वतीने देखील कुठले भारतीय अटकले तर नाही आहे या संपूर्ण घटनेमध्ये याची माहिती घेण्यास सुरुवात झालेली आहे. सोबतच यासाठी भारत सरकारच्या वतीने हॉटलाईन नंबर देखील जारी करण्यात आलेले आहे आणि सोबतच केंद्रीय परराष्ट्र मंत्री जे आहेत आपल्या सुषमा स्वराज यांनी या संदर्भातली माहिती ट्विटरवरून दिलेली आहे की कोणाला जर अडचण असेल तर आपण कृपया आमचे संपर्क साधा, आम्ही या सरकारचे तत्पर आहोत, अशा प्रकारची माहिती प्राप्त होत आहे. आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानच्या वतीने देखील ट्विट करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानचे जे मंत्री आहेत डॉक्टर मोहम्मद फैजल यांनी देखील म्हटलं आहे की पाकिस्तान सरकार या संपूर्ण बॉम्बस्फोटाचा आणि या दहशतवादी घटनेचं Srilanka मध्ये झालेली आहे आणि त्याचा सगळ्यांचा निषेध करतोय आणि पाकिस्तानचे नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी पाकिस्तान गव्हर्नमेंट कार्यरत आहे आणि सोबतच ज्या पद्धतीने त्यांनी म्हटलं की Srilanka ला जी आवश्यक मदत असेल ते आम्ही करण्यासाठी तयार आहोत असंही पाकिस्तानच्या वतीने म्हटलेलं आहे. दुसरीकडे भारत सरकारच्या वतीने या प्रकारचा प्रयत्न आहे, पण ज्या पद्धतीने सगळे बॉम्बस्फोट झाले, आज ईस्टर आहे, या ईस्टरच्या निमित्ताने 2 चर्चमध्ये मोठ्यापैकी गर्दी होती आणि एका चर्चमध्ये कोलंबो शहराच्या नजदीक असल्यामुळे मोठ्यापैकी गर्दी होती. त्यामुळे सगळे ज्या पद्धतीनं संपूर्ण माहिती आता आली आहे की या सर्व पार्श्वभूमीवरती या बॉम्बस्फोटाची जबाबदारी कोणी घेतली हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. याचा संदर्भात Srilanka सरकार कशा प्रकारे आता सार्वजनिकपणे वक्तव्य पत्रकार परिषदेत माहिती देते हे पाहणं महत्वाचं आहे. स्टुडिओ
निश्चित प्रशांत सर, आपण पाहिलं तर एकूणच गेल्या 3-4 वर्षांचा जर आढावा घेतला तर कोलंबोत घडलेली बॉम्बस्फोटाची घटना ही काही पहिली नाहीये. याआधी सुद्धा 2-3 वर्षांपूर्वी अगदी अशाच प्रकारे कोलंबो हादरलेलं होतं बॉम्बस्फोटानं. का वारंवार कोलंबोलाच टार्गेट केलं जातंय, अशी नेमकी काय परिस्थिती आहे जी LTE नंतर या ठिकाणी दहशतवादाचा उदय होऊ पाहतेय?
पद्धतीने आपल्याला माहित आहे की LTEचा संपूर्ण Srilanka गव्हर्नमेंटने संपूर्ण समाधान केला होता. त्यानंतर लिट्टे जी आहे, लिट्टेची संपूर्ण दहशतवादी जी आहेत तमिळ लिट्टे यांचं सगळ्यांचं नायनाट केलं तर कुठेतरी कोलंबो शहर शांत झालं होतं. पण ज्या पार्श्वभूमीवरती जर बघितलं जातं की या सर्व याच्यावरती ज्या पद्धतीने घटना घडली आणि दर 2-3 वर्षांनी इथे Srilanka मध्ये बॉम्बस्फोट होत असतात आणि त्याची माहिती यापूर्वी श्रीलंकन गव्हर्नमेंटला देण्यात आली की भारतीय सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेलं आहे की या संदर्भात घटना होण्याची शक्यता आहे, पण या संदर्भात कुठली काळजी न घेतल्या गेल्याची माहिती पुढे आलेली आहे की ज्या पद्धतीनं सुगोवा आणि माहिती मिळाली होती त्यावर विशेष गंभीरतेने लक्ष केंद्रित करण्यात आलं नाही. त्यामुळे होऊ शकतं की कुठेतरी तिथल्या पोलीस आणि इथल्या संरक्षण मंत्रालय चुकीचं नाही याची देखील चौकशी केली जात आहे. बट्टीकोट जे कोलंबो मधलं आहे, इथे 2 शहरांमध्ये जे मोठ्या प्रमाणात घटना घडलेल्या आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवरती खास करून जर बघितलं आपण तर लिट्टेचं वार जे आहे ते म्हणजे लिट्टेसोबत जे आपली युद्ध झालं होतं Srilanka त, त्यामध्ये 2009 नंतर कुठल्याही प्रकारचा टेरर इन्सिडेंट पाहायला मिळाला होता. गेल्या 10 वर्षामध्ये जर बघितलं 2009 ते 2021 पर्यंत कुठल्याही प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला मिळाल्या नाहीये, मोठ्या घटना. पण ज्या पद्धतीने सिक्युरिटी सुरक्षा व्यवस्था रिलॅक्स झालेल्या होत्या त्या रिलॅक्सेशनचा कुठेतरी फायदा दहशतवाद्यांनी उचलला असंच वाटत आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती आता आर्मी जे श्रीलंकन आर्मी आहे ती आता ज्या पद्धतीने कशा प्रकारे कारवाई करते आणि सोबतच ज्या पद्धतीने या सगळ्या घटना झालेल्या आहेत, ज्या घटनेमागे कोणाचा हात आहे हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
खरंय प्रशांत. निश्चित निश्चित प्रशांत, जसं तुम्ही म्हणालात की या संदर्भात भारतीयांसाठी हेल्पलाईन नंबर सुद्धा जारी करण्यात आलेला आहे आणि ही सगळी परिस्थिती श्रीलंकन सरकार कसं हाताळतं हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, कारण 2-3 वर्षांच्या फरकानं सातत्यानं कोलंबो Srilanka हादरताना, बॉम्बस्फोटानं हादरताना दिसतंय.
स्टुडिओ.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेला एकूणच या सविस्तर माहिती करता.